नमस्कार प्रेक्षक हो, जगण्याच्या या प्रवासात प्रत्येकाला कधी ना कधी एक असा टप्पा येतो जेव्हा सर्वच दिशांनी निराशा पदरी पडते, संकटांची मालिकाच जीवन व्यापून टाकते. तहसील राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील चंद्रभान गुलाबराव कुळसंगे यांना आशेचा नवा किरण दिसला. प्रेक्षक हो, 24 वर्षे CRPF मध्ये देशसेवा करणारे चंद्रभानजी आधीच्या भक्तीच्या परंपरेत देवी देवतांची पूजा, हनुमान आणि शंकराची आराधना करायचे. परंतु एका हृदयाला चटका लावणाऱ्या घटनेनंतर त्यांचा भक्तीवरील विश्वास डळमळीत झाला. या निराशेच्या काळात त्यांना झालेला साक्षात्कार त्यांच्या जीवनाचं वळणच बदलून गेला. प्रेक्षक हो, स्वप्नात संत रामपालजी महाराजांचे दर्शन आणि त्यांच्या सत्संगाचे दिव्य ज्ञान ऐकल्यानंतर चंद्रभानजींनी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली. या साधनेच्या माध्यमातून त्यांना केवळ आध्यात्मिक शांतीच नाही तर शारीरिक आणि आर्थिक लाभही प्राप्त झाले. प्रेक्षक हो, चला तर त्यांच्या जीवनातील या प्रेरणादायी प्रवासाचा अनुभव जाणून घेऊया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
ससाई सर.
आपलं नाव?
माझं नाव चंद्रभान गुलाबराव कुळसंगे.
आपण कुठून आलात?
सर, मी माझं मूळ गाव टाकळी, पोस्ट वाडोना बाजार, तहसील राळेगाव, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्रामधून आलेला आहो.
आपला व्यवसाय काय आहे?
मी 24 वर्षे CRPFमध्ये सर्व्हिस केली आणि सध्या वर्तमानमध्ये ST महामंडळामध्ये सर्व्हिस करत आहो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 21 मे 2017ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी संत रामपालजी महाराजांची भक्ती करण्याच्या आधी हनुमंताची पूजा करत होतो. माझ्या घरी गणेश चतुर्थीची पूजा चालत होती, नवरात्राची चालत होती आणि जेव्हा मी CRPFमध्ये नोकरी करत होतो तेव्हा शंकरजीची भक्ती करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवी देवतांना पूजणे, मंदिरात जाणे, ही भक्तिविधी आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
सर, याच्यामागे एक कारण आहे. जेव्हा मी भक्ती करत होतो तेव्हा मी मांसाचा आहार करत होतो, मदिराचा आहार करत होतो. आणि त्याच्यामध्ये एक मुख्य एक कारण आहे का जे माझे काही सासरे होते त्यांना कॅन्सर झालेला होता आणि मी हे भक्ती करत होतो. मला माझ्या भक्तीवर एवढा अभिमान होता का मी कॅन्सर नाही, कुठल्या जर प्रकारची जरी बिमारी असेल तर मी माझ्या भक्ती मार्गातून तिला नष्ट करू शकतो. पण जेव्हा माझ्या सासऱ्याला कॅन्सर झाला आणि मी त्यांच्यासोबत राहून ते मरण पावले, तेव्हा माझा ह्या भक्तीवरून विश्वास उठला. त्याच्यानंतर माझ्या मनामध्ये असे काही असे विचार येऊ लागले का ईश्वरा स्वतः म्हणत असते का मी हाव भान, मग तुझी शक्ती आहे कुठं? मग असे माझ्या मनामध्ये असे विचलित विचार यायचे आणि मी परत आहे ना मदिराचा सेवन एवढा करू लागलो होतो की काबूच्या बाहेर झालो होतो. तर एक त्यामध्ये त्या दरम्यामध्ये माझे एक भाऊ आहे, त्यांनी हा संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतलेला आहे. ते मला बारबार म्हणत होते का भाऊ तू चाल, एक महाराज आहे, त्यांचं नाव संत रामपालजी महाराज आहे आणि त्यांच्याकडे तू चाल, ते आहे हिसारमध्ये बरवाला ह्या ठिकाणी त्यांचं आश्रम आहे. पण मी ह्या गोष्टीवर अलक्ष केलं आणि मी माझ्या व्यसनामध्येच मग्न राहिलो. पण परत काय झालं, मी म्हटलं कोणाचं नाही कोणाचं तरी ऐकावं, मग कारण आपण भक्ती करूनसुद्धा फेल आहो तर कोणाचं नाही कोणाचं ऐकावं लागलं. माझ्या दिमागामध्ये असाच विचार येऊ लागला, नाही भाऊनं सांगितलं काही ना काही सत्य आहे, तर मग चला बा म्हटलं. तर त्यांना यवतमाळला कार्यक्रम होता सत्संगाचा, ते माझ्या घरी आले. दादा म्हणे तू सत्संगला चालतो का? तर म्हटलं चला बा. तर मी त्यांच्यासोबत यवतमाळला सत्संगमध्ये गेलो. सत्संग मी ऐकलं पण मला काहीच कळलं नाही. तर परत सत्संग समाप्त झाला, मी माझ्या घरी आलो आणि त्यांना म्हटलं अधिक 15 दिवसानं सत्संग होता यवतमाळला. तर शनिवारला त्यांनी फोन केला का दादा म्हणे उद्या यवतमाळला सत्संगाचा कार्यक्रम आहे, तर तू गुरुदीक्षा घेते का? मी म्हटलं गुरुदीक्षा काय आहे बा, त्याच्यापासून का फायदा होत असते? तर तू सत्संग ऐकलं नव्हतं का? मी म्हटलं सत्संग तर ऐकलं पण मला काही कळलं नाही आणि तुम्ही त्याच्याबद्दल काही असं परिपूर्ण काही अशी माहिती दिलेली नाही, तर कसं करायचं? तर अधिक परत चाल म्हणे, तू एक वेळा अधिक ऐक म्हणे. म्हणे टीव्हीवर जे कार्यक्रम येत होते मी तुला सांगितलं होतं ते तू बघितले का? मी म्हटलं मी कार्यक्रम नाही बघितले आणि त्या गोष्टीवर माझा विश्वासच नाही, तर समजलं नव्हतं. तर मी माझ्या आपल्या शेवणामध्येच मग्न होतो. तर त्याच दिवशी शनिवारच्याच रात्री सकाळी 4:30च्या दरम्यामध्ये मी कधी नाही संत रामपालजी महाराजांना बघितलं होतं. फक्त त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा सत्संगमध्ये बघितलं तेव्हा त्यांना काय हे संत रामपालजी महाराज आहे म्हणून हे फक्त माहिती होतं. तर त्या रूपामध्ये सकाळचे 4:30च्या दरम्यामध्ये ते असे साक्षात्कार आले आणि म्हणाले का बेटा अब तेरे दिन हो गए, बोले तू, बोले चल अभी, बोले आजा, बोले और मेरे पास आके बोले दीक्षा ले ले, बोले तेरा मैं है ना पूरा बेड़ा पार कर दूंगा. उस समय मैं जाग रहा था, तो मैं बोला आप कौन है? बोले पूछने की कोई ज़रूरत नहीं, बोले बेटा तू तैयार हो जाएगा. तर मी तुरंत होश माझ्या एकदम समाप्त झाला. मी बोललो काही सैतान तर नाही, काही भूत तर नाही. लोक म्हणत असा भूत प्रेत, मी माझी भक्ती करतो, कधी मी भूत नाही प्रेत असं कधी बघितलं नव्हतं. तर मी माझ्या पत्नीला 5 वाजता म्हटलं अशानं अशी गोष्ट झाली माझ्यासोबत, हे घटना घडली. तर मग तुम्ही गेले होते तर मग होऊ शकते कोणी ईश्वर असन त्या रूपामध्ये आले तर चांगलंच सांगत आहे. माझे वडीलसुद्धा यांना मरण पावले कॅन्सरनं, तर चला म्हणे आपण जाऊन पाहू. तर मग ते म्हटलं चाल मग जाऊ, आज भाऊ सांगत होते उद्या कार्यक्रम आहे आणि दीक्षा घेत असेल तर घे. तर मला दीक्षा काही समजत नव्हती, कारण मला माझ्या भक्तीवर अभिमान होता आणि त्या अभिमानाचं सुद्धा आणि मला कोणत्याच प्रकारचं फळ नव्हतं मिळलं. तर म्हटलं चला जाऊन पाहायचं. तर मी आणि माझी पत्नी आहे ना सकाळी आपले आंघोळ पाणी जेवण करून आम्ही यवतमाळला कार्यक्रमाला निघून गेलो. कार्यक्रमाला निघाल्यानंतर सत्संग आम्ही ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्यांना मग म्हटलं कोण कोण उपदेश घेणार आहे. तर मग आमच्या दिमागामध्ये ते कुठल्याच प्रकारची गोष्ट नाही आली. आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही उपदेश घेणार. तर मी आणि माझ्या पत्नीनं तिथं उपदेश घेतला. उपदेश घेतला तर त्यांना जे काही नियम सांगितले होते त्या नियमाचा आम्ही फॉलो केलं. फॉलो करून आम्ही जे काही नियमाचं जे पालन सांगितलं त्या नियमाचं जे पालन करत होतो आणि ते आणि घरी आल्यानंतर ते काही जे काही होती क्रिया, जसं नित्यनेम आहे, असुर निकंदन रमणी आहे आणि संध्या आरती आम्ही चालू ठेवली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला पहाटेमध्ये परमेश्वराने साक्षात्कार केला आणि आपल्याला सांगितलं की बेटा चल, तुला मी नाम देतो. तर ती जी व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये किंवा जी साक्षात्कार रूपामध्ये आपल्याला जी व्यक्ती भेटली ती व्यक्ती आणि ज्यांच्याकडनं आज आपण नामदीक्षा घेतली ती व्यक्ती ही एकच व्यक्ती होती किंवा त्या दोघांमध्ये काही फरक होता?
नाही नाही, ती एकच व्यक्ती होती. ते होते संत रामपालजी महाराज होते. कारण त्यांचा चेहरा मी आधी बघितलेला होता सत्संगमध्ये, पण मी त्या गोष्टीवर लक्ष नव्हतं दिलं. पण जेव्हा माझ्या स्वप्नामध्ये ते आले आणि त्याच्यानंतर जेव्हा मी दीक्षा घेतली तेव्हा मला साक्षात्कार वाटला का हेच परमेश्वर आहे आणि त्यांच्याच आधारावर आम्ही हे भक्ती घेऊन स्वीकारली आणि त्यांची भक्ती आजपर्यंत करून राहिलो.
सर, या भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ह्या भक्तीमुळे सर आम्हाला एवढा लाभ झाला, शारीरिक तर न कितीक वर्णन करावं परमात्माचे, परमेश्वराचे कोणत्या शब्दामध्ये, असं म्हणजे असं काही सुचवून नाही राहिलं. कारण माझं जीवन आणि माझ्या पत्नीचं जीवन आहे बेकार झालेलं होतं. मी एक तर व्यसनाच्या अधीन गेलो होतो आणि माझ्या पत्नीला काय झालं होतं सर, मी पेन्शनवाल्या आल्यानंतर तिची जे दाढ आहे ते दाढ दुखत होती. दाढ दुखत होती तर मी तिला म्हटलं चाल, मी पण माझी दाढ दुखत होती समोरची, तेव्हा मी त्या पद्मावार डॉक्टरकडे जाऊन मी ठीक केलेली आहे. तर मला विश्वास होता कारण हे डॉक्टर चांगले आहे बा यवतमाळचे. मी पण तिला त्यांच्याकडे नेलं. त्यांच्याकडे नेल्यानंतर त्यांना काय म्हटलं का ह्या यांची हे दाढ काढा लागते, सडलेली आहे. तर ते दाढ आम्ही काढली. काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक तुकडा राहिलेला होता. तुकडा राहिलेला होता, तिला त्रास खूप चालू झाला आणि त्रास झाल्यानंतर तिला सुजन आली या गालावर. सुजन आल्यानंतर सर मग परत आम्ही त्यांच्याकडे गेलो, हे कसं बा सर म्हटलं, हे का झालं? तर म्हणजे त्याच्यामध्ये एक तुकडा राहिला, हा ऑपरेशन करून काढावे लागते. तर ऑपरेशन कधी करायचं? तर म्हणजे ठीक आहे म्हणे, एक यवतमाळचे एक भोला डॉक्टर येत असते म्हणजे आमच्याकडे व्हिजिट, आणि ते ऑपरेशनसाठी येत असते. तर त्यांना वेळ दिली, त्या वेळेनुसार आम्ही गेलो. गेल्यानंतर तिथं यवतमाळला त्यांना ते मग ऑपरेशन करून ते तुकडा काढला. काढल्यानंतर तिला अधिक त्रास होऊ लागला 4-5 दिवसानं. तर परत आम्ही गेलो त्यांच्याकडं. गेल्यानंतर ते डॉक्टर आले, भोला डॉक्टर, त्यांना आम्ही मिळालो का सर अशा अशी गोष्ट आहे. ते त्यांचे जे कागद होते त्याच्यावर जे काही लिहून होते, त्यांचे दवाई, त्यांचं जे ट्रीटमेंट ते दाखवलं. तर मग त्यांना मग परत चेक केलं, एक्सरा काढला. एक्सरा काढल्यानंतर ते स्कॅन केली. स्कॅन केल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये दाखवलं काही माझ्या पतीला बाहेर जाऊ दिलं आणि त्यांना मला अंदर बोलावून सांगितलं का हिची जे काही ब्रेनची जे नस आहे ते कटलेली आहे म्हणे, आणि तुम्ही एक तर फौजमध्ये असल्यानंतर तुम्हाला म्हणे स्पष्ट याच्यासाठी सांगत आहो का तुमच्याजवळ जे काही पैसा आहे तर तुम्ही खर्च करून याच्यामध्ये तुम्हाला काही म्हणजे फळ नाही मिळणार म्हणे, कारण हे बिमारी अशी असते म्हणे का आम्ही जाणून बुजून करत नसतो. आता हे झालेली आहे तर याचं एकच आहे परत भाव म्हणे का तुम्हाला एक छोट्यात छोटी एक दवाई असते म्हणे. त्यांना एक दवाई लिहून दिली, टॅबलेटचं नाव ट्रेगिटल, आणि ते ट्रेगिटल टॅबलेट एक फक्त 1.5 रुपयाची होती. तर त्यांना म्हटलं का ह्या ट्रेगिटल टॅबलेटचा वापर 15 दिवस 8 दिवस असा करायचा, त्याप्रमाणे आम्ही चालू केलं. तर तिला आराम झाला. परत अधिक तिच्या हातून काही पडायचं, ग्लास हातामध्ये पकडला तो पडायचा. कधी तिला काही विचारलं तर ते ऐकायचे नाही, काही बोलायचे नाही, अरे असं का. मग त्यांना मला लक्षण सांगितले होते काही हिचे लक्षण अशा अशा प्रकारचे आहे. आणि भक्तीमध्ये तर समजा कोणत्याच प्रकारचा म्हणजे विश्वास नव्हता. जेव्हा मग संत रामपालजी महाराजांचा आम्ही उपदेश घेतला तर याच्या आधीची एक घटना होती आणि मग आम्हाला माहितीसुद्धा नव्हतं का असा समजा परमेश्वरापासून असा लाभ होत असते का होत असते म्हणजे काही माहिती नव्हतं. तर मग आम्ही परमात्माकडून जेव्हा उपदेश घेतला तर त्याच्यानंतर तिला बिलकुल 8 दिवसामध्येच आराम पडला. आराम पडल्यानंतर एवढा विश्वास झाला आमचा का नाही का शक्ती आहे, काही नाही कुठंतरी शक्ती आहे. मग असा आमचा असा दृढ विश्वास होत गेला. तर परत सर काय झालं, माझ्या पत्नीची तब्येत तर ठीक झाली, माझ्या मुलानं उपदेश नाही घेतला, आम्ही त्याला खूप सांगत होतो, त्यानंसुद्धा उपदेश नाही घेतला. तर मग तो आम्हाला भक्तिमार्गामध्ये बाधा वाटू लागला. तर तो मागं का करत होता हे आम्हाला काही माहिती नव्हतं. तर तो गुटख्याचा वापर कशाचा वापर करतो हे माहिती नव्हतं. तर त्याला पण आहे ना दाढावर इन्स्पेक्शन झालं. इन्स्पेक्शन झालं सर, तर त्याच्या दाढावर आहे ना मात चढलेलं होतं. तर मात चढलेलं तर त्यानं मला काही सांगितलं नाही. त्यानं त्याच्या मम्मीला सांगितलं आणि तो आहे ना यवतमाळला पुनशे डॉक्टरकडे, ज्यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंट केलं होतं त्यांच्याकडे तो गेला. गेल्यानंतर त्यांना चेक केलं का म्हणे तुझ्या दाढावर मांस आलेला आहे, हे ऑपरेशन करून काढायला लागते, तर तुला 15 दिवसाची टॅबलेट देतो, त्याच्यानंतर परत तू ये. तर माझा मुलगा गोळ्या टॅबलेट आहे ते त्यांना खाल्ल्या आणि खाल्ल्यानंतर त्याच्या मम्मीनं मला सांगितलं का अशा अशी गोष्ट आहे का याचा ऑपरेशन या तारखेला आहे. तर मी म्हटलं तूच जा, तुला का करायचं आहे तू करत बस, कारण माझा परमात्मा आहे, संत रामपालजी महाराज आहे, माझा त्यांच्यावर खूप विश्वास झालेला आहे आणि मी काही कुठल्याच प्रकारचा हालचूल करणार नाही. त्याच्या जे काही गुरुजी सांगते आपल्याला सत्संगमध्ये, आपण सत्संग ऐकत आहोत, सत्संगातून आपल्याला मार्गदर्शन झालं आणि आपला विश्वास झाला, तर मग आपण भीती कुण्या गोष्टीची. तर माझा मुलगा जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेला, आता ते डॉक्टर माझ्या ओळखीचे होते, मी त्यांना फोन केला का म्हणलं सर अशा अशी गोष्ट आहे. तर मग त्यांना ठीक आहे म्हणे येऊ द्या. ते गेल्यानंतर मग त्यांना रिचेक केलं, त्यांना एक्सरा काढला, त्यांना सांगितलं का याचं काही ऑपरेशन करायची काही आवश्यकता नाही, हा ठीक आहे. तेव्हाच मी परमेश्वराले, परमात्माले, संत रामपालजी महाराजांना अंतकरणातून खूप रडू लागलो का हे परमात्मा ह्या जगामध्ये आहे तर खरंच तुम्हीच आहे, तुमच्याशिवाय ह्या जगामध्ये कोणीच नाही. आणि परत माझ्यावर सुद्धा सर 2019मध्ये डिसेंबर महिन्याच्या 9 तारखेला मी सुरक्षा रक्षकाची ड्युटी करत असतो राळेगाव आगारामध्ये. जेव्हा मी ड्युटीवर जाऊन राहिलो होतो तेव्हा रोडवर बाईकनं जेव्हा जाता जाता आहे ना माझ्या अपोजिट साईडनं गाईचा कळप आला. तर मला असं काहीतरी संकेत होतं ह्या गाई काही नाही काही करणार, पण त्यावेळेस नाही तर इकडून कोणी जाऊन राहिलं, तिकडून कुठल्याच प्रकारची ट्रॉफिक नाही, बिलकुल सुन्न वातावरण होतं आणि 4:30चा वेळ होता. तर मी तिथं थांबून गेलो मधामध्ये रोडवर. त्या गाई जवळजवळ आल्या आणि त्यांना आहे ना एकदम टक्कर माझ्या मोटरसायकलवर मारली, तसंच मी पडलो. तर मला कुठल्याच प्रकारचा म्हणजे होश नव्हता. आणि गुरुजीनं जे सत्संगमध्ये सांगत होते का बा तुम्ही सुमरीन करा, सुमरण करा, पण मी ते सुद्धा विसरून गेलो होतो त्यावेळेस. तर मला माझ्या डोक्याला त्यावेळेस एवढा मोठा मार लागला हे मला भान नव्हतं. तर अपोजिट साईडने ते आमच्या गावचे जे काही राळेगावचे जे व्यापारी आहे ते नंदू गांधी आहे, तर त्यांची गाडी तिकडून येऊन राहिली. तर ते म्हणे अरे हे तर कुळसंगे आहे, ते तसेच धावत आले, माझी गाडी उचलली, तेव्हा मला माहिती नव्हतं. आणि चला म्हणे यांना हॉस्पिटलमध्ये. तर 2 मिनिटांना नाही नाही म्हटलं मी ठीक आहो, मीच जातो हॉस्पिटलमध्ये. तर ते मी बाईक आपली चालू केली स्वतः आणि परत मी हॉस्पिटलमध्ये गेलो. ते माझ्या मागं आले का बा काही होणार तर नाही याला म्हणून. तर जसं मी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टरने मला ते माझे ते सुजलेलं आलं होतं डोक्यावर, खूप मार होता.
तर त्यांना बघितला आणि त्यांना तुरंत ते TTचं इंजेक्शन दिलं आणि मेडिसिन देऊन तुम्ही म्हणे इथं एखादी घंटा आराम करा, उलटी येईन, चक्कर येईन, त्याच्यानंतर समजा जर नाही आला तर मग तुम्हाला पाठवतो. तर मी गुरुजीचं जे काही जे नामाचा जो उपदेश दिला होता मी त्याचं सुमरण करून राहिलो होतो. तर मला एका घंट्यामध्ये कुठल्याच प्रकारची नाही तर उलटी आली नाही चक्कर आलं. तर मग डॉक्टरने सांगितलं का तुम्ही जाऊ शकता. तर मी परत घरी न जाता मी माझ्या ड्युटीवर गेलो. ड्युटी मी 12:30 वाजेपर्यंत केली आणि परत घरी आलो. तर पत्नीला, मुलाला, सगळ्याला घरच्याला माहिती झालं. त्यानं मग माझ्या डोक्यावर हात लावून पाहते तर खूप एवढी मोठीशी जक्कम होती, कमसे कम 2 इंच असन मोठी, आणि तिचा घेरा होता. तर ते घाबरून गेले. मला पण असं काही वाटत नव्हतं, चला आपण तर परमात्माच्या मार्गामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही, विश्वास होता खूप. तर त्यांना ते सकाळी म्हणे तुम्ही चला म्हणे हॉस्पिटलमध्ये, मी येतो. म्हणलं पहा मी तुमच्यासोबत येणार नाही, जाणार तर मी जाणार, तर तर जाऊ शकतो, अन्यथा मी जाणार नाही. तर मग ते म्हणे ठीक आहे तुम्ही जा. तर मी यवतमाळला क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं जे काही डोक्याचे डॉक्टर आहे चेतन राठोड, त्यांना सांगितलं तुम्हाला CT scan करावे लागेल, त्याच्याशिवाय काही मेडिसिन मिळणार नाही. तर मग त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये CT scan केला. तर मी परमात्माचं सुमिरन करून राहिलो, हे परमात्मा आता तुम्हीच आहे, तुम्ही तर सर्व सांगता, तुमच्यावर माझा एवढा विश्वास आहे ना, इथपर्यंत तुम्ही सांगितलं तर मार तर कोण्याच गोष्टीचा नाही, तुम्ही आता सर्व काही सांभाळणारे तुम्ही आहे. त्यामध्ये CT scan केला, त्याच्यामध्ये ब्रेन डिटेक्टेड म्हणून डॉक्टरांना सांगितलं तुमच्या ब्रेनला माल आहे, या 8 दिवसाच्या गोळ्या का, जर याच्यापासून जर आराम नाही झाला तर तुम्ही नागपूरला चालले जा. पण मला परमात्माच्या कृपेनं आरामच होत गेला, असा आराम होत गेला का मला नागपूरला जायची काही आवश्यकताच नाही पडली. तर आज माझा एवढा विश्वास आहे संत रामपालजी महाराजावर की मी माझ्या स्वतःच्या शरीराला गाळू शकतो, पण मी संत रामपालजी महाराजांना विसरू शकत नाही, असा माझा हा भक्तीवर दृढ विश्वास झालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, बऱ्याचशा ज्या घटना आपल्या जीवनात आल्यात त्यामधून संत रामपालजी महाराजांनी आपल्याला सुखरूप बाहेर काढलं. तर या अनुषंगाने आपण जे श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहात त्यांना आपण काय संदेश द्याल?
माझी सर्व जगतच्या लोकांना विनंती आहे की हा आलेला मोका तुम्ही कधी गमावू नका, कारण जीवन हे अनमोल आहे आणि ह्या अनमोल जीवनाचा जर तुम्ही आता ह्या वर्तमान काळामध्ये जर फायदा नाही घेणार तर ह्या जीवनाला तुम्ही खूप पस्तावून आपल्या जीवनाचा नाश करणार. हेच एक माझी तुम्हाला विनंती आहे. आणि ह्या भक्तीचा लाभ घेऊन मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ह्या भक्तीचा तुम्ही लाभ उठवा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा आणि भौतिक लाभ, शारीरिक लाभ आणि आर्थिक लाभापासून सुखी व्हा.
सर, जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचं असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
सर, आजकाल प्रत्येक टीव्हीच्या विविध चॅनलवर कार्यक्रम येत असतात, त्यावर नंबर येत असतात उपदेशाचे. तर ते या नंबरचा आपण वापर करून त्यांना विचारू शकतो का मला संत रामपालजी महाराजांकडून उपदेश घ्यायचा आहे. तर ते त्या नंबरवरून जे काही आपल्या जवळचे काही नजदीक केंद्र आहे उपदेशाचे, त्यांचा ते नंबर देतात आणि आपल्याला उपदेश मिळू शकतो.
सर, ही जी जो उपदेश आहे किंवा जो गुरुमंत्र आहे याच्यासाठी आपल्याला किती पैसे मोजावे लागतात?
सर, पैसे तर माझ्यापासून काही घेतलेले नाही आणि पैसा एकसुद्धा लागत नाही, हा माझा एक दृढ विश्वास आहे. माझ्यापासून नाही घेतले पैसे तर लोक तुमच्याकडून कसे प्रकारचे घेतणार आहे, कसे घेईल तुमच्याकडून? पहिले तुम्ही पण सुद्धा या गोष्टीवर विश्वास करा आणि विनंती करून उपदेश घ्या.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.